ध्वजारोहण या प्रसंगी येथे उपस्थित असलेले सर्व मान्यवर, सर्व अधिकारी, कर्मचारी व नागरिक जागेवर उभे राहतील, तर गणवेशधारी पोलीस अधिकारी राष्ट्रध्वजास सॅल्यूट करतील.
सोलापुरात पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते महाराष्ट्र दिनी ध्वजारोहण. एक मे महाराष्ट्र दिनी सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर शासकीय ध्वजारोहण करण्यात आले. यानंतर उपस्थितांनी तिरंग्यात मानवंदना दिली. पालकमंत्री चंद्रकांत पाटील सोलापूरकरांना महाराष्ट्र व कामगार दिनाच्या शुभेच्छा देताना महाराष्ट्राच्या जडणघडणीत कामगार वर्गाचा मोठा वाटा असल्याचा गौरव केला. त्यानंतर परेड निरीक्षण व परेड संचलन करण्यात आले. परेड संचलनात राज्य राखीव पोलीस दल, जलद प्रतिसाद पथक, गृहरक्षक दल, पोलीस विभाग महिला व पुरुष पथक, शहर वाहतूक शाखा, सोलापूर शहर वाद्यवृंद पथक तसेच श्वान पथक, forensic science van, B D D S महानिरीक्षक वज्रवाहन, वरुण वाहन यांनीही या संचलनात सहभाग नोंदवला. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस आयुक्त एम राजकुमार, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आवाळे, पोलीस अधीक्षक शिरीष सदर सरदेशपांडे, अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर यांच्यासह जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन, जिल्हा परिषदेचे अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दिनी मराठी भाषिकांचे राज्य स्थापन करण्यासाठी संयुक्त महाराष्ट्र आंदोलनात बलिदान दिलेल्या एकशे पाच हुतात्म्यांना ही श्रद्धांजली अर्पण करतो. महाराष्ट्र राज्य निर्मितीसाठी आपले योगदान व बलिदान देणाऱ्या सर्व ज्ञात अज्ञात महान विभूतींना या प्रसंगी मी अभिवादन करतो. आज आपण कामगार दिनी साजरा करीत असून देशाला प्रगतीपथावर नेण्यामध्ये सर्वाधिक वाटा आहे तो कामगार बांधवाचा. त्यांचे मी अभिनंदन करून त्यांनाही कामगार दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो.